नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याची रसा भाजी करणार आहोत. अतिशय पटकन बनते आणि टेस्टीसुद्धा आहे. मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत, 6 वांगे आहेत. सर्वात अगोदर आपण वांग्याच्या या बाजू काढणार आहोत. हे काटेरी वांगे आहेत, त्याच्यामुळे याला काटे आहेत, तर आपण काटेसुद्धा याचे काढायचे आहेत. चेक करून घ्यायचं की कुठे काटा बाकी आहे का आणि त्यानुसार तो काटासुद्धा आपल्याला काढायचा आहे. सर्व काटे काढून झाल्याच्यानंतर पाठचा जो भाग आहे तो थोडा आपल्याला कट करायचा आहे आणि वांगेला असं मध्ये कट करायचं आहे, पूर्ण कट नाही करायचं. असे आपण त्याचे 4 फोडी करणार आहोत, पण ते खाली जुळलेलं असेल, जॉईंट असेल. वांगी एकदा चेक करून घ्यायचे की याच्यामध्ये कीड तर नाही ना. अशाच पद्धतीने आपण बाकीचे वांगेसुद्धा कापून घेणार आहोत. बाकीचे वांगेसुद्धा आपण कापून घेतलेले आहे. आपण वांग्याला एक पेरकी मुर्गी म्हणतो, तर मला असं वाटतं की आपण देठाकडचा जो भाग आहे ना तो चांगला चावून चावून खातो, त्याच्यामुळे म्हणत असाल. तुम्ही का म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपण चिमूटभर हळद घालायची आहे आणि 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे वांगे कापलेले आहेत ते वांगे यामध्ये सोडायचे आहेत. अशा पद्धतीने त्यांना करायचं आहे, म्हणजे त्याच्या आतपर्यंत पाणी आणि हळद जाते व्यवस्थितपणे. आता हे बाजूला ठेवूया. आपण एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, बारीक कापायचा आहे आणि छोटा टमाटर कापून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण 2 चमचा घालायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट 2 चमच घालायचा आहे, 1 चम्मच तिळकूट घालायचा आहे, 1.5 चम्मच लाल तिखट घालायचा आहे, धने जिरे पावडर 1 चमचा घालायचा आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. आता आपण एक पेरकी मुर्गी बनवते म्हटल्याच्या नंतर त्यामध्ये मसालासुद्धा आलाच, त्यामुळे मी अर्धा चमचा चिकन मसाला घालत आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा मी घालत आहे. कढीपत्त्याची 5 ते 6 पानं धुवून कापून घेतलेली आहेत, ती टाकायची आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे. हिंग घालायचं आहे चिमूटभर आणि सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटर जो आहे तो हाताने कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा रस या मिश्रण छान असं मिश्रण तयार होईल आणि आपला जो मसाला आहे ना छान तयार होईल. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर एका साईडला आपण हे करून ठेवूया. आता आपण दुसरी तयारी करूया. तर इथे आपला जो वांगा आहे ते छान असं धुवून घेऊया आपण. याच्यातलं जे पाणी आहे ते पाणी सर्व आपल्याला काढायचं आहे. पाणी यामध्ये अजिबात नको. मी यामध्ये अख्खी वांगी घेतलेली आहे, तुम्ही वांग्याचे फोडी करूनसुद्धा घेऊ शकता आणि यामध्ये बटाटासुद्धा ॲड करू शकता, पण मी अशीच करणार आहे. आता यातील सर्व पाणी आपण काढलेलं आहे, अजिबात यामध्ये पाणी नको आहे.
एक कढई गरम केली होती, त्यामध्ये 4 चमचा तेल आपण गरम करणार आहोत. स्लो टू मीडियम गॅसवरती तेल गरम झाल्यावर आपण जे वांगी कापलेली होती ती वांगी यामध्ये अलगद सोडायची आहे. वांग्यामध्ये थोडंसं का होईना पाणी असू शकतं, त्याच्यामुळे त्यातलं तेल आपल्या हातावरती उडू शकतं, त्याच्यामुळे काळजीने आपण हे करायचं आहे. आणि स्लो टू मीडियम गॅसवरती आपण लालसर असे हे वांगे छान असं तळून घेणार आहोत. तर इथे लालसर असे आपण हे वांगे तळलेले आहेत. सर्व बाजूने तळून झाल्याच्यानंतर वांगे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व वांगी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा फोडणीला. मोहरी चांगली फुटली की त्यामध्ये आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला यामध्ये थोडासा टाकायचा आहे आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थितपणे आपण हे परतून घेतल्याच्या नंतर उरलेला जो मसाला आहे तो मसालासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. सर्व मसाला आपण यामध्ये घालूया आणि छान असं याला आपण आता परतून घेणार आहोत. आपण कांदा आणि टोमॅटो कच्चाच घातला होता, त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं शिजवायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे छान असं हे परतून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचा पाणी टाकायचं आहे आणि हे पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये जे वांगी तळली होती ती वांगीसुद्धा टाकायची आहेत. पुन्हा आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आपण वांगी अगोदर छान अशी तळून घेतलेली होती, त्याच्यामुळे याला जास्त शिजवण्याची आपल्याला गरज नाही. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. ज्या ताटामध्ये आपण मसाला तयार केला होता त्याच ताटामध्ये ते ताट धुवून मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. अंदाजे 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला यामध्ये किती रस्सा करायचा त्यानुसार तुम्ही पाणी टाका आणि हे मिक्स करा. आता आपण हे स्लो टू मीडियम गॅसवरती 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटं झालेले आहेत आणि एक उकळी आलेली आहे. आपण पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि मीठ कमी आहे का हे एकदा आपण चेक करूया. जर अळणी असेल तर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. आता पुन्हा आपण याला 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनटं झालेली आहे आणि आपली वांग्याची रसाभाजी तयार आहे. खूप छान झाले, टेस्टी तर भरपूर झालेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्ही वांग्याला एक पैर की मुर्गी का म्हणतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.